न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
आज जवळजवळ मोरगे वस्तीवर जवळजवळ दहा वीस वर्षापासून बाजार भरतोय. सगळे शेतकरी व्यापारी सगळे बिचारे पोटं भरतात. आज इथं सगळेच म्हणून राहिले इथून उठा तिथं. शेतकऱ्याचे काय हाल लावले राव लोकांनी?
आम्ही प्रशासनाला सर्व सहकार्य करायला तयार आहे आणि त्यांचे कर्मचाऱ्यांनी बी आम्हाला थोडं सहकार्य करून जे मध्ये बसन त्यांना दंड स्वरूपात काहीतरी पावती आकारावी.
आज जवळजवळ वीस वर्षापासून मोरगे वस्ती इथे बाजार बसला जातो, परंतु आज प्रशासनाने इथं काही बाजार भरून दिलेला नाही. ते सरळ म्हणतात का म्हाडामध्ये जातो.
आम्ही शिवसाहेबाकडे गेलो होतो, ते म्हणे चार ठिकाणी कुठंही बाजार भरू शकतो. आम्ही सकाळी उठून माल काढितो, आज दिवसभर अन्न नाही पोटात, काय करायचे आमची आता? कुठं कुठं माल उचलायचा, कुठं कुठं ठेवायचा?
कोणी दखल घेतली कोणीच नाही.
अहो, कोणी प्रतिनिधी न्यायला पाहिजे, विचार पाहिजे. कोणीच यायला तयार नाही, काय नाही. इथं बसत नाही. police गाडी कशाला police गाडी? लोकांच्या समस्या ऐका ना, अडचण काय, काय म्हणून लोक ही जागा मागू राहिली?
गेल्या वीस वर्षांपासून shrirampur शहरात मोरगे वस्ती परिसरात बाजार भरतोय. एवढ्या वर्षांपासून कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू न देता हे शेतकरी आणि विक्रेते आठवडे बाजारात या ठिकाणी त्यांच्या उपजीविकेसाठी भाजीपाला विक्री करीत आहेत. आठवडे बाजारातील भाजीपाला विक्रेत्यांवर हे प्रशासन उपासमारीची वेळ आणत आहे. प्रशासनाने नेमून दिलेली जागा अर्थातच म्हाडा कॉलनी येथे कुठल्याही प्रकारच्या आठवडा बाजार विक्रेत्यांसाठी सोय नाही. तिथे लाईट, पददिवे सुद्धा नाहीत आणि विक्रेत्यांच्या म्हणण्यानुसार बाजार हा सायंकाळी पाच ते सहा नंतर भरतो. अशा वेळेस अंधार पडल्यानंतर तिथे महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण होतो. त्यामुळे महिलांनी जर त्या भागात जाणे टाळले तर आठवडे बाजार विक्रीसाठी आलेल्या शेतकऱ्यांचे तसेच व्यापाऱ्यांचेही मोठ्या प्रमाणात नुकसान होईल. त्यामुळे आम्हाला मोरगे वस्ती परिसरात विक्री करू द्यावी अशी विनंती शेतकरी आणि व्यापाऱ्यांनी प्रशासनाला केली आहे. अन्यथा सर्वच shrirampur आठवडे बाजार बंद करा अशी मागणी विक्रेत्यांनी केली आहे. त्याचबरोबर विक्रेत्यांनी श्रीरामपुरातील लोकप्रतिनिधींवरही देखील नाराजी दर्शवली आहे. आमचे म्हणणे ऐकण्यासाठी किंवा आमचे प्रतिनिधित्व करून प्रशासनाशी बोलण्यासाठी, आम्हाला न्याय मिळवून देण्यासाठी कोणीही समोर आले नाही. त्यामुळे बाजार विक्रेत्यांनी लोकप्रतिनिधींनाही खडे बोल सुनावलेत. आठवडे बाजारात विक्रीसाठी आलेल्या शेतकरी आणि व्यापाऱ्यांचे भिकाऱ्यासारखे हाल लावले असून काही नागरिकांनी आणि भाजीपाला विक्रेत्यांनी न्यूज सुपर वन वृत्तवाहिनीच्या रिपोर्टरशी बोलताना नाराजी व्यक्त केली आहे.
आम्ही इथला शेतकरी बोलतोय. आज जवळजवळ मोरगे वस्तीवर जवळजवळ दहा वीस वर्षापासून बाजार भरतोय. सगळे शेतकरी व्यापारी सगळे बिचारे पोटं भरतात. आज इथं सगळेच म्हणून राहिले इथून उठा तिथं. शेतकऱ्याचे काय हाल लावले राव लोकांनी? आम्हाला कोणाला विरोध करायचाच नाही ना. कोणाला केलाय का? कोणासंग भांडलोय का आम्ही? भिकाऱ्यासारखं इकडून उठा तिकडं बसा, इकडं बसा, तिकडं बसा, किती हाल लावले लोकांनी सगळ्यांनी. हा, हे चांगलं नाही रे. आज प्रत्येक व्यापारी पोटासाठी गाड्या भरून आणले, आठ आठ दहा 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 हजार रुपयाचा माल आणला सगळ्यांनी आणि त्यांना म्हणून राहिले त्याने काय करायचं? त्यांना दलाल लोक पैसे सोडणार आहे का? आजची झाले नुकसान कोण देणार यांना बी?
हं? सगळ्यांचे परपंच त्याच्यावर चालले सगळ्यांचे, आणि तुम्ही सगळेजण त्यांना विरोध करू राहिले. आम्ही काय रोडवर येऊन काय डीजे लावून काय नाचतोय का? का तू आमच्यापैकी कोणी दारू पितोय का? अजिबातच नाही ना राव. का तकलीफ दूर राहील तुम्ही सगळ्यांना शेतकऱ्यांना? बरं, सगळ्यांच्या पोटा पाण्याची व्यवस्था आहे नवी. भाजीपाला तुम्हाला लागतो, आमच्या जनतेला लागतो, आम्हाला लागतो, सगळ्यांना लागतो ना.
गरज एकमेकाला.
मग तुम्ही नेमकं सगळ्यांना भाजीपाला पैसे का नडतो तुमचं वालं? आम्ही रोडवर कोणती गर्दी केली? अजिबात नाही ना. आम्हाला कोणाला विरोध करायचा नाही, कोणाला भांडायचं नाही, पण मग पोटा पाण्याची व्यवस्था तिथे व्यवस्थित चालते तुम्ही. परत एका दररोजची तकलीफ नाही ना. आठ दिवसातून एकदाच आम्ही हे करतोय ना, एकच दिवस ऍडजस्ट करायचा आहे. आणि हे पब्लिकने सगळ्यांनी समजून घ्यायला पाहिजे ना.
वीस वर्ष
काय अडचण आहे? वीस वर्षापासून बरं समजा भाजीपाला यांच्या दारात बाजार बाजार भरतोय, यांना आज कुठं लांब जायची गरज बी नाही. काय करायची कोणाला लांब जायची? सगळ्यांना बाजार इथं येतोय, आयतं त्यांच्या दारामध्ये बाजार बाजार भरतोय, त्यांनी तक्रारी पण कोणी नाही केलं पाहिजे ना.
दिवस आहे परत प्रति
हा, साहेबांकडे गेलो ते म्हणे आमची विनंती हो तुम्हाला, ते काहीच करू शकत नाही. मग हा मुद्दा मांडायचा कोणाजवळ?
आमचं कारण कोणा आमचं कारण कोणाकडे
विषय असा आहे ना, कोणाजवळ मुद्दा मांडणार? आमची विनंती म्हणजे करायची कोणाजवळ?
कारण
हा, आमचं कारण कोणाकडे मांडायचं?
कोणीच ऐकणार. दोन ता- दोन वाजले म्हणा, काम कोणी ऐकू राहिलं का मला?
हा, अहो काल काल पेपर काल पेपरला आलं का बाजार इथं भरणार आहे.
असं कसं काय मला? हा,
आम्ही बिगर जेवणच आलेलो आहे, मी स्वतः इथं व्यापारी चार तीन चारला उठलेले आणि मी सकाळी दहा वाजता बिगर जेवणच इथं आलोय आणि आता इथं तीन चार चार तास झाले तसं बसलेलो आहे आम्ही इथं.
अहो हे पाच वाजता आलेलो आहे, पाच वाजता पहाटे. चला बा, काही का होईना असं आहे. आज कुठं असतं का काही?
काय कोणी लक्ष द्यायला तयार नाही ना. काय बोललं तर पाहिजे ना कोणतरी, नाही बोललं तर काय होणार आहे? हा, सगळ्यांना विनंती आहे का तुम्ही, आम्ही बी थोडस सिस्टमिक पाहू ना. इथं मधले जे लोक बसतात ना समजा, हा हे मुख्य बाजार तळे, तिथं लांब जाऊन कुठं धंदे होणार आहे कोणाचे?
मुख्य बाजार तळी
धंदे होणार नाही ना.
मुख्य बाजार आहे ना, लोकांना सोपं आहे ना.
काय आमचे कुठं काय दोन नंबर धंदे करतो आमचा काय आमचं
किती किती वर्षापासून बसताय तुम्ही इथं?
वीस वर्ष
जवळजवळ वीस वर्षापासून बाजार बसतो इथं.
लायसन आहे, नगरपालिकेचे लायसन आहे, नगरपालिकेचे लायसन आहे.
मग कोणी लक्ष द्यायलाच तयार नाही.
आमचा आजचा आठवड्याचा बाजाराचा निर्णय असा आहे, आम्हाला आजच्या दिवस रिक्वेस्ट करून इथं बसून द्यावे. उद्या आमचा निर्णय सागर बेग भैया करणार आहे. त्याच्यामुळे आजच्या दिवस आम्ही मोला मागायचे माला भरेले, ते आमचे वाया जातील. तिकडे म्हाडामध्ये कस्टमरचं म्हणणं आहे का आम्ही तिकडे बाजारला येऊ शकत नाही, बाजार आपला साडेपाच नंतर भरतो, आम्ही अंधार पडल्यानंतर तिकडे येणार नाही. हे आम्हाला मागच्या वेळेस आमच्या कस्टमरनी सांगितलेलं पण आहे. तर आम्हाला रिक्वेस्ट करून इथं आम्ही मागं सरकून आम्ही इथं बस आजच्या दिवस बसून देऊ, आमचा उद्या सकाळी निर्णय होणार आहे. आम्ही प्रशासनाला सर्व सहकार्य करायला तयार आहे आणि त्यांचे कर्मचाऱ्यांनी बी आम्हाला थोडं सहकार्य करून जे मध्ये बसन त्यांना दंड स्वरूपात काहीतरी पावती आकारावी, कारवाई करावी.
आज जवळजवळ वीस वर्षापासून मोरगे वस्ती इथे बाजार बसला जातो, परंतु आज प्रशासनाने इथं काही बाजार भरून दिलेला नाही. ते सरळ म्हणतात का म्हाडामध्ये जा तुम्ही. म्हाडामध्ये हा प्रॉब्लेम आहे, तिथं लाईट नाही. लाईट नसल्यामुळं आणि आपला बाजार साडेपाच नंतरच भरला जातो, तर तो बाजार तिथं लेडीजचा येण्याचे किंवा इथली गिऱ्हाईक तिकडे येऊ शकत नाही. तर आमचं एवढंच म्हणणं आहे की आजचा बाजार इथंच भरून द्यावा, कायमस्वरूपी भरून द्यावा आपल्याला इथं. आणि जर समजा की आम्ही म्हाडामध्ये गेलो होतो, पण म्हाडामधले तिथले जे काही स्थानिक लोक असं म्हणतात की जर तुम्ही जर इथं बाजार आणला तर आम्ही कायदेशीर कारवाई करू, आम्ही कोर्टात जाऊ, ही नगरपालिकेची जागा नाही, असं त्यांनी आम्हाला स्पष्ट सांगितलेलं आहे. तर आमचंही म्हणणं एवढंच आहे का हा बाजार इथंच भरावा मोरगे वस्तीवर. आम्ही कोणालाही तकलीफ देण्याच्या याच्यात नाहीये. आम्ही प्रशासनाला सहकार्य करण्यात हमेशा तयार असतो. जर मध्ये काही लाईन वगैरे बसली तर त्याची जबाबदारी आम्ही घ्यायला तयार आहे. तुमची जी ट्रॅफिक आहे ती ट्रॅफिक पूर्णपणे मोकळी ठेवली जाईल. तर आम्ही प्रशासनाने आमचं कारण ऐकावा. तर आज जो आम्ही जो माल भरलेला आहे, आज जवळजवळ प्रत्येक माणसाने पाच पाच दहा दहा हजाराचा माल भरलेला आहे. याचे पर्याय आम्ही आमची उपजीविकाच त्याच्यावर असल्यामुळं प्रशासनाने याचा विचार करावा. तर हे शूट होण्या अगोदर आम्ही सीओ साहेबांकडे गेलो होतो. सीओ साहेब काय म्हणतायत तर shrirampur मध्ये तीन चार ठिकाणी बाजार भरतात, पण मूळ बाजार हा हा इथला आहे. हे जे बाजार तळ आहे इथलं आहे. आता त्या बाजार तळावर त्यांनी गाळे बांधून ठेवलेले आहे आणि एवढे जे व्यापारी आहे, शेतकरी आहे, हे तिथं बसूच शकत नाही. तर तुम्ही याचा काहीतरी विचार करावा, याच्यातून काहीतरी विल्हेवाट लावा, याच्यातून मार्ग काढावा, अशी प्रशासनाला आमची कळकळीची विनंती आहे. कारण आमची उपजीविका पोट याच्यावरच चालते. आमचा हा पारंपरिक व्यवसायच आहे.
वीस वर्षापासून
वीस वर्षापासून पारंपरिक व्यवसाय. आम्ही मग शिकलेलो आहे शिकलेलो आहे ग्रॅज्युएट झालेलो आहे, पण पर्याय नाही म्हणून हा व्यवसाय करतो आणि याच्यावरच आमचं घरदार चालतो. तरी प्रशासनाने याचा विचार करावा ही कळकळीची विनंती.
विनंती करू.
आम्ही शिवसाहेबाकडे गेलो होतो, ते म्हणे चार ठिकाणी कुठं बाजार भरू शकतो. आम्ही सकाळी उठून माल काढितो, आज दिवसभर अन्न नाही पोटात, काय करायचे आमची आता? कुठं कुठं माल उचलायचा, कुठं कुठं ठेवायचा? हे जवळजवळ चालू आहे पंधरा दिवसापासून. काय करावं आम्ही? सकाळी आम्ही भाजीपाला काढायचा का इकडे पळत यायचं?
सकाळी पाच वाजता उठायचं.
सकाळी पहाटे उठायचं, भाजीपाल्याला भाव नाही, काय नाही, कुठून आणायचे पैसे? घर कसं चालायचं? पोरांचे शिक्षण कसे व्हायचे? धंदा नाही, काम नाही, दुसरा कोणता धंदा करणार आहे? हा याच्या याच्या याच्यावरच उपजीविका आहे आमची. हा, त्याच्यात हे असे सगळे आडकाठी येऊ राहिली.
व्यापारीला तकलीफ आहे, शेतकरीला तकलीफ आहे ना.
चला बोला. आम्ही सीओकडे गेलो होतो, सीओ म्हणते जागेवर बसले. आता वीस वर्षापासून आमची इथं जागा, इथं माल विकत होतो, म्हणते माडात जा, माडात अंधारी, अंधारात हे गल्ला हे कस काय सांभाळायचं एवढं?
चोऱ्या माऱ्या वाढते.
चोऱ्या माऱ्या वाढते ना. हा इथंच जागा द्या, नाही तर सगळा बाजार बंद करून टाका, पूर्ण बंद करा. निम्मे लोक तुम्ही पलीकडे बसता, त्यांचे तर कोणाला दुखणं खुपणं नाही का? तिथून गाड्या नाही का? इथून काय गाड्या निघायला अडचण आहे? मधली जबाबदारी आम्ही घेतो ना.
मधले जे लोक बसणार त्यांना विनवणी करून बंद सांगतो, तुमच्यामुळे आमच्या पोटर पाय पोट राहिला सगळ्यांच्या.
बाजार तिकडचा बंद आणि इकडचा बंद मग.
हा, सगळं बंद ठेवा तुम्ही, बाजार बंद ठेवायचं.
हा हा सगळा बंद राहू द्या बाजार, चला.
आमचं बंद करू राहिले, इकडे चालू ठेवू राहिले.
हा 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 आणि गाड्या बिड्या चोरी बिरी गेल्या मग काय करायचं?
माढामध्ये कोण नाही येणार, कोणीच येणार नाही. आज पंधरा पंधरा हजाराचे माल आहे, लोक पोटाला खाते, आडते घोड्याला इथे चार दिवसांनी जर पैसे दिले ते घाण बोलते, लेकरू भरायचे एवढं.
हा, अहो आपल्या गाड्या चोरी गेल्या मग काय करायचं?
गवारेला बोला, त्याचा पाच हजार गल्ला मारला, फक्त सीसी कॅमेऱ्यामुळे गल्ला धरला, नाही गल्ला गेला होता त्याचा वाला. आत्ताची गोष्ट आहे मागच्या शुक्रवारची. आणि कशाला माडा जायचं तुम्ही, लाईटची सुविधा करून इथंच बसू द्या ना, कोणाला काय होणार, पण तुम्ही हम कायदा करू राहिले, लोकांना दामटू राहिले इथून.
बाजार एका ठिकाणी भरा कुठेतरी आता एक तिथं.
सगळे बंद करा बाजार, आम्ही बंद व्हायला तयार आहे.
बस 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 एवढंच म्हणणं आमचं, बस. हा,
पूर्ण तालुका बंद ठेवा, निर्णय घ्या, त्यावेळेस द्या जागा हे करून.
अहो माझं काय म्हणणं अजून लोक
अहो कोणी प्रतिनिधी न्यायला पाहिजे, विचार पाहिजे, कोणीच यायला तयार नाही, काही नाही.
हा,
इथं बसत नाही police गाडी, कशाला police गाडी?
तुम्ही आज वेळेस येत नाही तर मग संकटकाळी काय येणार कोण काय?
आणि लोकांच्या समस्या ऐका ना, अडचण काय, काय म्हणून लोक ही जागा मागू राहिली? उजाड आहे, संध्याकाळ पाच साडेपाच नंतर बाजार चालू होतो, त्यानंतर बाहेर लेडीज बाजारला येते, तिकडे कोण येणार आहे संध्याकाळी?
हा,
कोणी येणार नाही.
नाही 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 अजिबात नाही, कोणी येत नाही तिकडे.
हे लोकांचा तपीला बसायचा निर्णय, काहीच निर्णय चांगला नाही. लोकांचा वाटोळ्याचा निर्णय, माढामध्ये बाजार होणार नाही,
एक समंज एक समंजाची भूमिका घेऊन काम केलं पाहिजे.
काहीच होणार नाही माढामध्ये. माढामध्ये भरू नका बाजार, हा जागा द्या, नाही तर सगळे बंद करून टाका, आम्ही पण घरी जायला तयार आहे.
बस, हा सगळं बंद.
टोटल shrirampurचा बाजार बंद करून टाका शुक्रवारी.
न्यूज सुपर वनसाठी अजिंक्य पटेकरसह सौरभ लोणकर, shrirampur.